आपण जी घोषणा केलेली आहे की 2100 रुपये आम्ही पुढच्या अधिवेशनापासून, म्हणजे या मार्चच्या अधिवेशनापासून, म्हणजे पुढच्या बजेटपासून आम्ही देऊ, मुख्यमंत्र्यांनीच केलेली आहे. संजय राऊतांनी नाही, नाही, मुख्यमंत्र्यांची घोषणा आहे की 2100 रुपये आम्ही अर्थसंकल्पाच्या वेळेला देऊ. तुमच्या जाहीर अहो हा हा आम्ही 3000 सांगितले होते. मग किमान 2100 जे तुम्ही मान्य केले आहेत ते येणाऱ्या अर्थसंकल्पापासून आपण देणार आहात का? माझे साधे प्रश्न आहेत.
2100च्या संदर्भातला आपण त्या निमित्ताने उल्लेख केला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी येत्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये किंवा अर्थसंकल्पामध्ये आपण 2100 घोषित करू अशा पद्धतीचं कुठेही त्या ठिकाणी वक्तव्य हे केलेलं नाही. राज्याची संबंध एखादी योजना ज्या वेळेला आपण जाहीर करत असतो त्यावेळेला ती योजना जाहीर करत असताना इतर 100% देणार ना. जाहीरनामा हा 5 वर्षासाठी असतो. या अर्थसंकल्पामध्ये 2100 करणार अशा पद्धतीचं वक्तव्य हे कुठेही केलेलं नाही.
खाली खाली मंत्री महोदय, आपण प्रश्न विचारणार.
5 वर्षासाठी हा जाहीरनामा जाहीर केला जातो आणि योग्य पद्धतीनं त्या संदर्भातलाही प्रस्ताव विभाग म्हणून ज्या वेळेला शासन असेल, मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, मंत्रिमंडळ ज्या वेळेला त्या संदर्भातलं सूचित करेल, निर्णय करेल, त्यावेळेला विभाग म्हणून आम्ही तशा पद्धतीचा प्रस्ताव जो आहे हा शासनासमोर ठेवण्यात येईल.
जय शिवराय लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये बघा 1500 रुपये आलेले नाही आहे, कारण की लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आता 3000 रुपये येणार आहेत आणि हा नियम सुरू झालेला आहे, कारण की प्रत्येक बहिणीला नियमानुसार पैसे मिळणार आहेत. काही बहिणीला 1500 रुपये तर काही बहिणीला 500 रुपये मिळणार आहेत, कारण की ज्यांच्याकडे शेती आहे अशा महिलांना आता फक्त 500 रुपये मिळणार आहेत आणि काही बहिणींना 8000 रुपयेचं गिफ्ट मिळणार आहे. तर हे कशा प्रकारे, तर आपण सविस्तर बघूया.
माता भगिनींना मला आश्वासित करायचंय, माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट डीबीटी हा करायचा आहे, त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी.
2.5 कोटी महिलांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसा पोचणार आहे आणि काळजी करू नका, दर महिन्यात हा पैसा तुमच्या खात्यामध्ये येईल.
ती लाडक्या बहिणींची सर्वात आवडती आणि लाडकी योजना ठरली. आणि आपल्या सदस्य महोदयांना मी आपल्या माध्यमातून सभापती महोदय सांगू इच्छिते, ऑगस्ट महिन्यामध्ये पहिला लाभ ज्या वेळेला आम्ही वितरित केला त्यावेळेला 1 कोटी 59 लाख महिलांना आम्ही तो लाभ वितरित केला. सप्टेंबर महिन्यामध्ये जसं जसं रजिस्ट्रेशन वाढत गेलं तसं जवळपास 2 कोटी 20 लक्षपेक्षा अधिक महिलांना वितरित केला. ऑक्टोबर महिन्यामध्ये 2 कोटी 33 लक्ष इतक्या महिलांना आपण लाभ वितरित केला आणि नोव्हेंबरमध्ये निवडणुका झाल्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये 2 कोटी 45 लक्ष महिलांना आपण लाभ वितरित केला. म्हणजे आपण कुठेही संख्या ही त्या ठिकाणी कमी केलेली नाही आणि फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ आपण 8 मार्च रोजी ज्या वेळेला वितरित करणार आहोत त्यावेळेला 2 कोटी 52 लक्ष महिलांना आम्ही या ठिकाणी या योजनेचा लाभ जो आहे तो डीबीटीच्या माध्यमातून पोहोचवण्याचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे कुठेही आम्ही लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी इथे त्यांच्यासोबत दुजाभाव किंवा निवडणुकीच्या आधी एक धोरण आणि निवडणुकीच्या नंतर दुसरं अशा पद्धतीचा कुठेही आम्ही दुजाभाव त्या ठिकाणी करत नाही आहोत.
अशा प्रकारे लाडक्या बहिणीमध्ये दुजाभाव न पाहता आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे 8 तारखेला दोन्ही हप्ते एकसाथ मिळणार आहेत. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आता सरकारकडून मोठं गिफ्ट येणार आहे, कारण की फेब्रुवारी महिन्यामध्ये 8 मार्चला महिला दिनाच्या निमित्ताने सर्व बहिणीला आनंद मिळणार आहे. तुम्ही लास्टपर्यंत अपडेट बघत राहा. 5 मार्चपासून पैसे जमा होणार आहेत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये.
सभागृहाचे अध्यक्ष महोदय असतील, सभापती महोदय असतील, यांच्या सूचनेनुसार परवानगीनुसार एक विशेष सत्र महिला दिनाच्या निमित्ताने सुद्धा आयोजित होणार आहे. त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही 8 मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे 5-6 तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि 8 तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
अशा प्रकारे 3500 कोटी मंजूर झालेले आहे. लाडक्या बहिणीमध्ये आनंद उत्सव सुरू आहे. 8व्या हप्त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. लाडक्या बहिणी उत्सव करत आहे. बघा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे.
विशेष सत्र महिला दिनाच्या निमित्ताने सुद्धा आयोजित होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे 5-6 तारखेपासून सुरू होईल.
लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपलेली आहे आता, कारण की फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा 8वा हप्ता बहिणींना मिळणारच, कारण की आता प्रतीक्षा संपलेली आहे. बहिणीच्या खात्यामध्ये सरकारकडून महिलांना मोठं गिफ्ट मिळणार आहे, खूप मोठं गिफ्ट मिळणार आहे. आनंदाची बातमी आहे, लाडक्या बहिणीसाठी खूप आनंदाची बातमी आहे. आता लवकरच 4-5 दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये पैशाची वाटप सुरू झालेली आहे. बँकेमध्ये गर्दी सुरू झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीला पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. 8 तारखेच्या आधी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे.
विविध कार्यक्रमांचं आयोजन होत असतं, पण त्याचबरोबर यंदाच्या वर्षी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रम होणार आहेत. त्याचबरोबर सभागृहामध्ये सुद्धा सभागृहाचे अध्यक्ष महोदय असतील, सभापती महोदय असतील यांच्या सूचनेनुसार परवानगीनुसार एक विशेष सत्र महिला दिनाच्या निमित्ताने सुद्धा आयोजित होणार आहे. 8 तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही 8 मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. आणि साधारणपणे 5-6 तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि 8 तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा. साधारणपणे पुढच्या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे.
अशा प्रकारे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 3-4 दिवसात आता पैसे जमा होणार आहेत, 1500 रुपये, ते पण TBDद्वारे. आणि त्यानुसारच योजनेची माहिती घेत राहा, आमच्या चॅनलशी जुळत राहा आणि लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय शिवराय.